पावसाळी किंवा थंडीच्या दिवसात हॉट चॉकलेट प्यायला मिळालं की त्याची मज्जाच काही और असते. हॉट चॉकलेटचे जगभर वेगवेगळे प्रकार आहेत, स्विस, इटालियन, मेक्सिकन. पण आज आपण करतोय फ्रेंच स्टाईल हॉट चॉकलेट, ज्याची चव आहे रिच अँड क्रीमी. चला तर मग सुरुवात करूया. सर्वात आधी मी घेतलं आहे ऐंशी ग्रॅम सत्तर टक्के डार्क चॉकलेट. ते मी आता बारीक चिरून घेणार आहे. बारीक चिरल्यामुळे चॉकलेट लवकर मेल्ट होईल. आपण यातील थोडंसं चॉकलेट ह्या स्टाईलने बारीक चिरणार आहोत. हे चॉकलेट आपण गार्निशिंगसाठी वापरणार आहोत. आता इथं तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त पर्सेंटचं डार्क चॉकलेट वापरू शकता. आता एका सॉसपॅनमध्ये दोन कप फुल क्रीम दूध घेऊया. त्यात अर्धा कप फ्रेश क्रीम, दोन चमचे कोको पावडर, एक चमचा व्हॅनिला इसेन्स, चिमूटभर मीठ आणि दोन चमचे साखर घालून छान मिक्स करून घेऊया. आता हे मिश्रण थोडं गरम झाल्यावर त्यात आपण चिरलेलं डार्क चॉकलेट टाकूया. डार्क चॉकलेट छान ह्या दुधात मिक्स करून घेऊया. युरोपमध्ये हॉट चॉकलेट हे फक्त ड्रिंक नसून ते थंडीमध्ये शरीराला ऊब देण्यासाठीचं पारंपरिक पेय मानलं जातं. चॉकलेट मेल्ट झाल्यावर हे मिश्रण थोडं जाडसर होतं. आता आपलं हे हॉट चॉकलेट तयार झालं आहे. फ्रेंच हॉट चॉकलेटचं खास वैशिष्ट्य म्हणजे त्याचा थिकनेस. हे साध्या हॉट कोकोसारखं पातळ नसून जरा क्रीमी आणि थिक असतं. आता आपण वरती गार्निश करण्यासाठी थोडी क्रीम व्हिप करूया. हळूहळू फेटत राहिलं की क्रीम छान घट्ट तयार होते. आता आपली व्हिप क्रीम तयार झाली आहे. आता गरमागरम फ्रेंच हॉट चॉकलेट एका कपमध्ये आपण सर्व करूया. काय सुंदर कलर आला आहे ना ह्या हॉट चॉकलेटचा. असं वाटतंय की आत्ताच लगेच प्यायला घ्यावं. त्यावर आता आपण थोडं व्हिप क्रीम टाकूया आणि त्यावर बारीक चिरलेलं चॉकलेट गार्निश करूया. वाह, आपलं cafe style French hot chocolate तयार आहे. याची चव खरंच अप्रतिम लागते. एकदा नक्की करून बघा आणि तुमचा अनुभव मला कमेंटमध्ये जरूर कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि शेअर करा. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.